अहिल्यानगर जिल्ह्यात नागरिकांना महसूल क्षेत्राबाबत अधिक माहिती मिळावी या उद्देशानं राहता इथं महसूल कार्यालयात राज्यातलं पहिलं क्यू आर कोड वाचनालय सुरू करण्यात आलं आहे. हा क्यू आर कोड आपल्या मोबाईलने स्कॅन करताच त्यांना सर्व पुस्तकं वाचण्यासाठी मोबाईलवर उपलब्ध होत आहेत.
महसूल विभागामार्फत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विविध कामासंदर्भातली माहिती लोकांना देण्यासाठी खूप वेळ वाया जातो. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता येथील मंडळ अधिकारी डॉक्टर मोहसिन शेख यांनी क्यू आर कोडच्या माध्यमातून पुस्तकाद्वारे विविध प्रकारची माहिती देण्यासाठी क्यू आर कोड वाचनालय हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे. डॉक्टर मोहसिन शेख यांनी सध्या आकर्षक मुखपृष्ठांची दहा क्यू आर कोड असलेली पुस्तकं या वाचनालयात उपलब्ध करून दिली आहेत. यामध्ये वारस कायदे, फेरफार नोंदी, महसूल प्रश्नोत्तर, तालुकास्तरीय समित्या, माहिती अधिकार कायदा, तलाठी मार्गदर्शिका, ऑनलाईन सातबारा आणि महसूल संबंधित जवळपास एकशे एक लेखांचा समावेश आहे. क्यू आर कोडद्वारे पाचशे महसूल विषयक लेख सामान्य नागरिकांसाठी डॉक्टर मोहसिन शेख लवकरच उपलब्ध देखील करून देणार आहेत. वरिष्ठ महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंडेटकर, उपजिल्हाधिकारी बबन काकडे, उपजिल्हाधिकारी गणेश मिसाळ, तहसीलदार शशिकांत जाधव, मंडळ अधिकारी विनायक यादव आणि डॉक्टर मोहसिन शेख यांच्या पुस्तकांची माहिती देणारे मुखपृष्ठ तयार करण्यात आली आहेत. त्यावर पुस्तकाचे क्यू आर कोड दर्शवण्यात आले आहेत. मोबाईलमध्ये प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमधून Q R code scan app download करून घ्यावं आणि ॲपमधील स्कॅन पर्याय वापर करून क्यू आर कोड स्कॅन करावा. त्यानंतर मोबाईलमध्ये पुस्तकं पाहता येतील. आपण त्याची प्रिंटही काढू शकता आणि तो क्यू आर कोड इतरांनाही पाठवू शकता. महसूल विभागात क्यू आर कोड ही संकल्पना राबवल्याबद्दल डॉक्टर मोहसिन शेख यांना महाराष्ट्र शासनातर्फे प्रशासकीय क्षेत्रातील राजीव गांधी गतिमानता पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत प्रदान करण्यात आला होता. राज्यातल्या महसूल विभागासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी हा क्यू आर कोड प्रकल्प दिशादर्शक ठरणार आहे. शासकीय कामात येणाऱ्या अडचणी यामुळे दूर होणार असून क्यू आर कोडच्या माध्यमातून नागरिकांना मोबाईलवर घर बसल्या महसूल विभागातील महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी मिळणार आहे.